जर तुम्हाला कमरेपासून खालच्या भागापर्यंत पूर्ण पायामध्ये मुंग्या येत असतील, पाय जड होत असेल, टोचल्यासारखे वेदना होत असतील, चालताना मध्येच थांबावं लागत असेल किंवा असह्य वेदना होत असतील सकाळी उठल्या उठल्या, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे सायाटिका. त्याला आयुर्वेदात गृध्रसी असे म्हणतात. म्हणजे चालताना ती व्यक्ती एका साईडला कलून जास्त चालते, त्या पायामध्ये तेवढं त्याला जीव वाटत नाही आणि मध्येच कधी पण वेदना होऊ शकतात. ही सगळी लक्षणं असतील तर त्याच्यामुळं जे काय शरीरावर परिणाम दिसतात त्याच्याविषयी आज आपण बघू. बेसिकली याचे दोन प्रकार आयुर्वेदात सांगितले. एक म्हणजे वातज गृध्रसी आणि दुसरं वात कफज. म्हणजे ज्या ठिकाणी तिकडच्या स्नायूंची झीज झाली आहे किंवा ते सुकून गेले, तिकडचा वात प्रकोप जास्त झाल्यामुळं, रुक्षतेमुळं, त्या व्यक्तीच्या वृद्धत्वामुळं किंवा अशी वेगवेगळी कारणं ज्याच्यामुळं शरीराचा ऱ्हास होतोय, अशाने जर वात प्रकोप झाला असेल तर तिकडं वेदना प्रचंड असतात, पायाला मुंग्या भरपूर येतात आणि पाय जड होतोय. हेच जर वात कफज जे प्रकार सांगितलाय त्याच्यामध्ये पचनाशी रिलेटेड जास्त गोष्टी असतात. म्हणजे अजीर्ण झालं त्याच्यामुळं आम निर्माण झाला, खाल्लेलं पचलं नाही तर त्यामुळं वारंवार पोट गच्च होणं, भूक न लागणं, खाण्याविषयीची इच्छा कमी होणं, दिवसभर कंटाळा येणं, डोळ्यावर झापड येणं, झोप आल्यासारखं वाटणं, ही सगळी लक्षणं असतील तर तो वातकफज प्रकार समजावा. बेसिकली हे का होते सायाटिका होण्याचं मेजर कारण सध्याच्या युगात जे आहे ते आहे वात प्रकोप, म्हणजे भरपूर प्रवास होण्याचं कारण, आणि दुसरं म्हणजे वेळेवर न जेवणे आणि अतिप्रमाणात उशिरा जेवणे, हे त्याचं बेसिक कारण आहे. त्यामुळे सकाळच्या वेळी वेदना जास्त होतात. तर याच्यामध्ये बेसिकली सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो म्हणजे लंघन. म्हणजे जेव्हा तुमचा पाय दुखायला लागलाय तेव्हा कुठलंही औषध खाण्यापूर्वी एक दिवस पूर्ण कडकडीत उपास करा, थोडं थोडं गरम पाणी पित राहा किंवा भूकच लागली थोडीफार तर त्याच्यामध्ये मुगाचं कढण, भाताची पेज असं काहीतरी घ्या. त्यानंतर पचन वाढवण्याची औषधं द्यायची असतात आणि त्यानंतर फायनली शरीरशुद्धी, वमन विरेचन, बस्ती हे सगळं करू शकतोय. वमन विरेचनाचा ह्याच्यामध्ये फायदा असा होतो की लॉंग टर्म जी गोष्ट आहे की वारंवार तेच होत राहते, थोडंसं पेन किलर घेतल्यानंतर बरं वाटतंय, पण जोपर्यंत तो शरीरात साठलेला आम बाहेर पडत नाही, साठलेला खराब कफ बाहेर पडत नाही, तोपर्यंत ह्या आजाराची पूर्ण ट्रीटमेंट होऊ शकत नाही. त्यामुळे कुठलेही किती इन्व्हेस्टिगेशन करा त्याच्यामध्ये तुम्हाला फारसं त्याचा काही फायदा होऊ शकत नाही.
तर वमन करण्यामध्ये बेसिक वरून शुद्धी केल्यानंतर मगच बस्ती करावं असं आयुर्वेदात मुख्यम सांगितलंय. पोटातून घेण्यासाठी एरंडल तेल हे बेस्ट औषध आहे. ते जेव्हा सामता असेल तेव्हा पण चालत असते आणि पोट साफ न होण्यामुळे जर वेदना वाढत असतील तर तेव्हा हे आवर्जून घ्यायला पाहिजे. एरंड तेल हे गरम पाण्याबरोबर तुम्ही रात्रीच्या जेवणापूर्वी घेऊ शकताय किंवा सकाळी उठल्यानंतर अनुशापोटी पण घेऊ शकता. त्याच्याने वेदना कमी होतात. रासना सप्तक नावाचा काढा मिळतोय आयुर्वेदात जो सांगितलाय, त्याच्यामध्ये सात औषधे असतात. त्याचं रेडीमेड प्रिपरेशन पण मिळते. त्याच्यामध्ये थोडंसं पिंपळी चूर्ण घालून जर वीस एम एल काढा सकाळ संध्याकाळ घेतला गरम पाण्याबरोबर तरी पण ह्या वेदना कमी होतात. गोमूत्रामध्ये एरंड तेल घालून जर पिलं तरी पण ह्या वेदना कमी व्हायला मदत होते. डिलिव्हरी नंतर आपल्याकडे जी हळीवची खीर बनवली जाते, ज्याच्यामध्ये दूध आणि गूळ घालून हळीवची खीर तिला दिली जाते, ती खीर जर नॉर्मली तुम्ही खाल्ली तर जो काही त्रिक प्रदेश आहे म्हणजे पेल्विक रिजन मध्ये जी काही दुर्बलता आली आहे किंवा तिकडचा जो काही स्नायूंची बळकटी कमी झाली आहे त्या सगळ्यासाठी हळीवची खीर ही बेस्ट काम करते. फक्त ज्यांना पित्ताचा त्रास होतोय आणि उन्हाळ्यात ते जास्त प्रमाणात नाही वापरायचे. निर्गुंडी नावाची एक वनस्पती आहे, त्याचे दोन प्रकार असतात. त्याच्यामध्ये काळी निर्गुंडी जी आहे त्याची पानं काळपट असतात अशी, त्याला साईडला चिरं असतात अशा, त्याचा रस काढून त्याच्यामध्ये पिंपळी चूर्ण घालून जर तुम्ही रोज सेवन केलं तर त्याचा फायदा गृध्रसीमध्ये चांगला होऊ शकतोय. ही सगळी ट्रीटमेंट जी काही आता मी सांगितली ती म्हणजे मोघमपणे करावं असं नाहीये, हे फक्त माहितीसाठी सांगितलंय. तुम्ही जवळच्या वैद्याला भेटा, तुमच्यामध्ये कोणत्या प्रकारचा तुम्हाला त्रास होतोय ते बघा आणि त्याच्यावरती पथ्यापथ्य समजून घ्या, काय पंचकर्म करावं लागेल ते समजून घ्या आणि ह्या आजारापासून स्वतःला मुक्त करून घ्या. अशीच उपयुक्त माहिती आम्ही वारंवार व्हिडिओजमध्ये घेऊन येत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आम्हाला जरूर कळवा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही घेऊन येईपर्यंत धन्यवाद.